अनाथांचा नाथ, गरिबांचा नाथ, मदतीचा हात एकनाथ. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे अभिषेक व महापूजा. आयोजक श्री सतीश मलमे, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता जयसिंगपूर येथे मूकबधीर व अनाथ मुलांना शालेय साहित्य व दूध फळे वाटप. आयोजक श्री सतीश मलमे, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना. शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता धरणगुत्ती रोड रोटरी हॉल येथे भव्य रक्तदान शिबिर, भव्य कार्यकर्ता मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार सोहळा, शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश कार्यक्रम. आयोजक श्री सतीश मलमे, उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर जिल्हा शिवसेना. शुभेच्छुक मान्य श्री सतीश भाऊ मलमे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, कोल्हापूर, शिवसेना युवासेना कोल्हापूर जिल्हा, वक्रतुंड दूध संस्था दानोळी व सर्व तरुण मंडळे दानोळी.